कोल्हापुरातील आम आदमी पार्टीच्या उमेदवारांनी मतदारासमोर अनोखं शपथपत्र ठेवून महापालिका निवडणुकीत मी निवडून आल्यानंतर भ्रष्टाचार करणार नाही, मतदारासाठी 24 तास उपलब्ध असेन आणि निवडणूक झाल्यानंतर कोणत्याही पक्षात जाणार नसल्याचं 500 रुपयाच्या स्टॅम्पवर लिहून दिलं आहे. मतदारांचा विश्वास जिंकण्यासाठी भावी नगरसेवकांनी दिलेले हे शपथपत्र कोल्हापुरात चर्चेचा विषय ठरत आहे. कोल्हापुरात तिसरी आघाडी. दुसरीकडे कोल्हापुरात महाविकास आघाडीसोबत जागा वाटपामध्ये फिसकटल्यानंतर शरद पवारांची राष्ट्रवादी, आप आणि वंचित बहुजन आघाडीने राजर्षी शाहू आघाडी स्थापन केली आहे. या आघाडीकडून कोल्हापूर मनपाच्या सर्व 81 जागावर उमेदवार देण्यात आले आहेत. जागा वाटपाचा सन्मानजनक जागा न मिळाल्याने आप आणि शरद पवारांच्या राष्ट्रवादीने वंचितला सोबत तिसरी आघाडी स्थापन केली. दुसरीकडे महाविकास आघाडीमध्ये काँग्रेस सर्वाधिक 75 जागावर निवडणूक लढवत आहे. ठाकरे गट 6 जागावर रिंगणात आहे. महायुतीमध्ये भाजप 36 जागावर, शिवसेना 30 आणि शरद पवारांची राष्ट्रवादी 15 जागावर रिंगणात आहे. महायुती आणि काँग्रेसकडून जाहीरनामा प्रसिद्ध. दरम्यान कोल्हापूर मनपासाठी काँग्रेसकडून आमदार सतेज पाटील यांच्याकडून प्रचार यंत्रणा हाताळल्या जात आहे. त्यांनी रस्त्यावर उतरत नागरिकांशी संवाद साधत जाहीरनामा सादर केला आहे. महायुतीकडून जाहीरनामा प्रसिद्ध करण्यात आला आहे. सतेज पाटील यांनी कोल्हापूर कसं तुम्ही म्हणचेला तसं म्हणत प्रचार करत आहेत. महायुतीकडून आता जे म्हणत तेच मनपात अशी टॅगलाईन आणली आहे.